नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
बैलाचं नाव सोन्या.
कुठलं हो?
बैल ह्यो सोनारपाडा, परिरंजित मात्र सोनारपाडा सोन्या.
होय, सोनारपाड्याचा सोन्या आहे का?
हा, येराळ सांभाळा आपल्या सुनील पैलवान.
होय, चालतं. कोणाबरोबर धरले आज बिनजोड?
जोड जायचं जमवायचं चालले.
होय का? शुभेच्छा तुम्हाला. सुपणेकरांची टिटवी बिनजोडच्या मैदानात दाखल झाल्या करवडी फाटीवर.
नमस्कार.
काय काय घेऊन आलास?
आज हेळगावचा नकऱ्या आणि खर्डेकरांचा स्वामी आणलाय.
जोड काय आहे आज?
आज विरुद्ध गाडी ह्याची आहे, कवट्याची.
आणि कुणावर पळणार आहे?
आज ह्यो नखऱ्या ह्याच्यावर एक फेरा पळणार आहे आणि त्याला आल्यावर एक फेरा पळणार.
चालतं, शुभेच्छा. काय काय आणलंय आज?
आज यामा आणलाय आणि ह्यो हिंदुस्थान दुदंडीचा.
कुणावर आहे जोड बिनजोड?
जोड हीच गाडी पडणार आहे, आमची घरची गाडी आहे.
कुणावर आहे बिनजोड?
बिनजोड वाघेरीच वासरू आहे.
होय का?
हो.
कधी धरली? काल?
हो, काल झाल्या व्हॉट्सअपवर.
चालतं, शुभेच्छा तुला. काय आणलंय आज?
बादल घेऊन आला.
कुठलं?
बादल, आशिष पाटील तोंडरे, पनवेल.
कुणावर धरले बिनजोड आज?
काय माहित नाही बिनजोड कुणाबरोबर धरले.
होय का? ओके. लाल्या कुठला लाले हो?
आसऱ्याचा.
असं करा, आता चांगलं पोहते ना बिनजोडला?
हो, पळतोय.
काय कुणावर आहे बिनजोड, कुणावर धरले?
आज बघ जुळवाई चालले अजून बिनजोड जुळल्यावर.
कुणा कोणावर पळणार आहे?
पळेल ते आज होणार.
दार पळणार आहे कुणा कोणावर वस्त्र?
ही वासर आहेत.
ठीक आहे. काय काय नाव आहे वस्त्रांची?
इस्पिक आणि मालबा.
कुठले आहे? तुमचीच आहे ती?
हे आपले इथलेच आहे.
हा, आपशिंगांची वस्त्र आहे तुम्ही. हे दोन्ही वस्त्रावर पळणार लाले एकदा?
हो.
ओके, शुभेच्छा तुला बिनजोडसाठी.
हो, चालतं.
नमस्कार, नमस्कार.
काय काय आणले आज?
आज तीन बैल आणली.
कुठली कुठली?
आपला चिपळूणचा आहे, चिंचगरीचा. मुकनाक यांचा बैल आहे हा.
दुसरा?
देवा, तो आपला घरचा आहे राया.
वासरू?
वासरू ते आपल्या इथलं करवडीतच आहे.
कसं कसं कुणावर धरले बिनजोड आज?
आज अजून काही नियोजन नाही.
कोण कोण पळणार आहे, कोण कोण?
म्हणणार आहे तो राया आणि तो शंकर पडणार आहे.
होय का?
हा, आणि हा देवा आणि आपला माऊली म्हणून आहे.
हा हा चिपळूण आलाय होय?
वासरू तो बनणार आहे.
किती वाजता निघाला सकाळी?
होय. चिपळूण सकाळी आम्ही निघालो, 4 वाजता निघालो.
अरे वा, शुभेच्छा. वाघेरीकरांचा राजा. राजा कोणावर धरले बिनजोड? चाललंय का? काय काय आणले आज?
आज चार बैल आणले ती.
हा.
तो चांदे आहे, पलीकडे शाहीर आहे, तिकडे पलीकडे वजीर आहे.
ही कोणाची? सगळे त्यांची?
ही सर्व शारदा पाटील पुणे यांचे बैल आहे.
होय.
इकडे हा काशी आहे.
कसं कसं आज नियोजन का दारात अजून बिनजोड?
अजून बिनजोड धरायच्या त्या ठरल्या नाही त्या.
कशी कशी पळणार जोड? का घरातली सगळी बैल?
घरातलीच बैल, अजून येते ती बैल मागणं.
किती आहेत सगळे मिळून आता?
सगळे मिळून आज इथं सात बैल आहेत.
अरे वा, जमतं का इतकं सगळे नियोजन? काय
जमतं की त्याला काय आहेत पोरं.
एका वाटेवर करता?
हो.
चालतंय, ओके, शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्ते.
काय काय आणले आज?
आज वासरू आणि बैल आहे.
काय नाही वासराचं?
वासराचं नाव सरदार.
बैलाचं?
बैलाचं सुलतान.
धरली हो बिनजोड?
चालले, आता जुळवायचं चालले.
वास्तू कसं आहे पळाय?
वासरू पळते दोन्ही खांदे बाहेर ना.
पण घरचीच गाडी पळवणार आहे?
घरची गाडी आहे.
पळले बिनजोड खेळतोय?
दोन बिनजोड केलेले आहेत याच फाटीला.
शुभेच्छा. काय आणले सर?
बैल आणली दोन.
नाव सांगे.
तो देवा आहे आंबेदरचा.
हा.
आणि तो भारत आहे.
आणि त्यो?
तो नाही आपला.
कसं कसं कोणाला धरलं बिनजोडाचं?
नाही, अजून ठरवायची चालली.
होय, हीच पळणार आहे?
हो, हीच गाडी पाहिजे.
पळल्या पाहिजे आधी घरची गाडी बिनजोडला?
नाही नाही, आज पहिल्यांदाच पायरा केला.
ओके, शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
नमस्कार, कुठून आलाय?
मसूर वाघेश्वर.
काय काय आणले आज?
शंभूला घेऊन आलोय.
धरले?
धरले.
कोणाबर आहे?
हाय, गावातले बैल आहे, वासरू आहे.
गावातल्या सर्व धरले होय?
हो.
कोण पळणार आहे कोणाबर?
गावातल्या वासरू.
बिनजोड बी गावातलीच धरले ना?
नाही नाही, बाहेरचे.
बिनजोड, ओके.
हो.
गोरे.
काय काय आणले आज?
बाजी आणि लकी.
तू लक्की होय. काय धरले? पण ही गाडीच पळणार आहे आपली?
हो.
पळल्या यायची आधी बिनजोडला आपली घरची गाडी?
हो, पळाली.
शुभेच्छा. राणा कुठला रे?
त्यांनीची गावांड उरण बोरी.
कोणावर धरले का ना बिनजोड?
हो, धरली की.
कोणावर पळणार आहे?
नाही, आम्ही दिलाय बैल.
ओके, काय नाव आहे तुझं? तुफान. तुफान. कोणावर?
पण आता ते ड्रायव्हरांनी केले नियोजन.
नाही होय.
आपल्याला काय नाही.
ही कोणाची आहेत?
ही चिकू माहिती नाही आमची.
होय का? हे तुझ्यात का? काय नाव आहे कोणाचं? आणि वा बायलाचं?
हरण्या.
बिनजोड धरले होय का नाही अजून?
नाही अजून, आता धरायचं.
हीच गाडी पळणार आहे?
हो.
चालतं, शुभेच्छा तुला.
आपलं बैल आहे हा, वासरू आहे.
गाव?
गोळीवाडी.
कोणावर आहे धरले होय बिनजोड?
ही आपली घरची गाडी पाहणार आहे.
बिनजोड कोणावर धरले?
नाही अजून, शर्यत जमायची चालली आहे, जमली की करायची शर्यत.
चालतं, शुभेच्छा तुला.
हा.
चालेल घरी.
वजीर आणलाय आणि सोन्या 23-23.
कुठलं वजीर, नवीन आहे काय?
हो, नवीन खरेदी.
कोणावर आहे?
घरचीच गाडी खेळायची.
अजून धरली नाही?
नाही, गाडीच नाही जमली. बॅनर सोडला पण नाही जमली गाडी, तर जमून खेळायची.
चालतं, शुभेच्छा.